नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी जालना जिल्ह्यातून. सविस्तर माहिती अशी की जालना जिल्ह्यातील 100 घनसावंगी विधानसभेचे नवनिर्वाचित दबंग व डॅशिंग जायंट किलर आमदार श्री हिकमत दादा उढाण यांनी घेतली श्री रविशंकरजी यांची भेट. सविस्तर माहिती अशी की बंगलोर आश्रम येथे श्री नवनिर्वाचित आमदार हिकमतदादा उढाण यांनी रवी गुरुदेव यांची भेट घेतली असून काल बँगलोर आश्रम येथे घनसावंगी जालना येथील नवनिर्वाचित आमदार हिकमत उढाण यांनी पुढील कार्यासाठी गुरुदेव यांचा आशीर्वाद घेतला. तसेच श्री श्री ॲग्री माध्यमातून होणाऱ्या नैसर्गिक शेती कार्यात सहकार्य करण्याचे सांगितले. नैसर्गिक गूळ निर्मितीतून विक्री व्यवस्था निर्माण करण्याचे नियोजन करण्यात आले. यावेळी आमदार श्री हिकमत उढाण, राज्य समन्वयक सुधीर चापते, प्रशिक्षक शरद डोलारकर, जयमंगल जाधव आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील गुले, मनोज पाटील जरांगे, न्यूज नेटवर्क, जालना.